महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल काही सांगता येत नाही. कधी पक्ष बदलतात, कधी चिन्ह बदलतात तर कधी नेते. त्यात शरद पवार हे राजकारणातील मास्टर माइंड म्हणून ओळखले जातात, कारण ते कधी कोणती चाल चालतील याचा काही भरोसाच नाही. आता बघा ना, या शरद पवारांच्या पुतण्याने त्यांना धक्का देत त्यांच्याकडून त्यांचा पक्ष हिसकावून घेतला आणि सर्वांनाच धक्का बसला. अजित पवारांच्या या निर्णयावर अजूनही कोणाचा विश्वास बसत नाहीये. त्यामुळे त्यावेळी हे पवारांच्या मर्जीने झाले की पवारांच्या मर्जीच्या विरोधात झाले असे दोन मतप्रवाह महाराष्ट्रात पाहायला मिळाले. यानंतर अजित पवार महायुतीत सामील होणे आणि उपमुख्यमंत्रीपद मिळवणे यामागे शरद पवार आहेत का, असा भला मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर आता अचानक शरद पवार आणि अजित पवार यांच्या युतीच्या चर्चा का होत आहेत, हे सर्व जाणून घेण्यासाठी Uday News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात अंतर्गत सेटलमेंट झाल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. तसेच दोन्ही नेत्यांच्या वर्तमानातील वागणुकीत आणि वक्तव्यांमधून काही असे संकेत दिसून येत आहेत, ज्यातून भविष्यात ते एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर 3 जुलै 2023 या दिवशी शरद पवारांना मोठा धक्का बसला, कारण अजित पवार हे शरद पवारांची साथ सोडून 41 आमदारांसह महायुतीत सहभागी झाले होते. त्या दरम्यान एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते. महायुतीत सहभागी झाल्यानंतर अजित पवार यांनाही उपमुख्यमंत्री म्हणून शपथ देण्यात आली. अजित पवारांनी बंड केल्यानंतर शरद पवारांच्या गटाने आणि स्वतः शरद पवारांनी अजितदादांवर जोरदार टीका केल्या होत्या. तर अजित पवारांनी देखील शरद पवारांवर हल्लाबोल केला. एकीकडे एकमेकांवर जोरदार टीका करणारे हेच नेते दुसरीकडे एकमेकांना भेटल्याचंही दिसून येत होतं. कारण शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 13 डिसेंबर 2024 रोजी अजित पवार यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. यामुळे दोन्ही गटांमधील संवाद सुरू असल्याचं दिसून आलं होतं. यानंतर 5 जून 2025 रोजी पुण्यात झालेल्या साखर संकुलातील बैठकीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले होते. तर या बैठकीनंतर अजित पवारांनी बैठकीला कोणतेही राजकीय वळण नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र तरी देखील दोघांच्या एकत्र येण्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. तसेच रविवारी पुन्हा एकदा अजित पवार आणि शरद पवार यांची पुण्यातल्या साखर संकुल या ठिकाणी भेट झाली. यानंतर पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार यांच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या. तर या चर्चांबाबत सुनील तटकरेंनी प्रतिक्रिया दिली. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याबाबत काही निर्णय घ्यायचा असेल तर तो शरद पवार आणि अजित पवार हे दोन नेतेच घेऊ शकतात, असं तटकरेंनी म्हटलं.